भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व तथागत भगवान बुद्ध यांच्या जयंती मंडळाच्या विद्यमाने दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी पूर्णा शहरात जिल्हा परभणी येथे मिरवणूक काढण्यात आली. रीतसर पोलीसकडून त्या बाबतीमध्ये परवानगी घेण्यात आली. मिरवणूक शांततेनं दुपारी 1 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत चालली. कुठलाही अनुचित प्रकार पूर्णा शहरामध्ये घडला नाही. पोलीस विभागाला जयंती मंडळाने पूर्ण सहकार्य दिलं आणि कुणाचीही तक्रार आवाजाच्या बाबतीमध्ये किंवा इतर विषयामध्ये तक्रार आलेली नाही पोलीस स्टेशनकडे. तरीसुद्धा पूर्णा पोलीस स्टेशनने आमच्या जयंती मंडळाच्या कार्यकर्त्यावर, अध्यक्षावर गुन्हे दाखल केलेले आहेत. खरं म्हणजे त्यांनी आम्हाला परवानगी द्यायला नाही पाहिजे होती जयंतीची. आम्ही मिरवणूक काढली नसती. त्यांनी परवानगी दिली म्हणून आम्ही काढली. आम्ही अर्ज दिला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पूर्ण भारतामध्ये, जगामध्ये जयंती साजरी होत असताना अशा प्रकारे काही आता आमचे प्राचार्य मोहनराव मोरे हे त्या कार्यक्रमाला 14 एप्रिलला मिरवणुकीतही नाही, कुठल्याही कार्यक्रमाला नव्हते, तरी त्यांचं नाव यादीमध्ये आलं. म्हणजे एकंदरीत खोटे गुन्हे दाखल केल्याचं दिसून येतं आहे. तेव्हा आमची प्रशासनाला, शासनाला, सरकारला ही आमची विनंती आहे की जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये नव्हे, मी तर म्हणेल पूर्ण महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने जर गुन्हे दाखल केलेले असतील तर ते गुन्हे तात्काळ शासनाने वापस घ्यावे. आणि आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे सरकार आहे, बाबासाहेब आंबेडकर विचाराचे शासन करते आहोत, हे एकदा त्यांनी दाखवून द्यावं. आणि जर ते गुन्हे वापस घेत नसतील किंवा नसतील तर आम्ही आणि आमचा समाज आम्ही असं समजतो की ही आजची सर्व शासन यंत्रणा, प्रशासन, शासन हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेच्या विरोधात आहेत असं आम्ही या निमित्ताने गृहीत धरू आणि त्याचे दूरगामी परिणाम होऊ शकतात. म्हणून शासनाने जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते तात्काळ परत घ्यावेत अशी आमची शासनाला विनंती आहे, सूचना आहे.
भंतेजी, कुणावर आरोप आहे का आपला?
पोलीस प्रशासनावरच आमचा हा आरोप आहे. SPनं शांतता कमिटीमध्ये बैठकीमध्ये मिटिंग घेतली, शांततेने मिरवणूक काढा म्हणून संदेश SPनं दिला.
हो.
DYSP, तहसीलदार, PI सर्व होते, गावचे प्रतिष्ठित नागरिक होते. शांततेमध्ये जयंती करा, पोलीस प्रशासनाचं पूर्ण सहकार्य राहील. आणि बाबासाहेबांनी पेनाच्या बोळावर या देशामध्ये राज्य केलं, आपली विद्वत्ता सिद्ध केली, हेही SP साहेबांनी त्या दिवशी मिटिंगमध्ये सांगितलं.
शांतता समितीचे सदस्य होते.
आम्ही शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं, त्यांनीही आम्हाला सहकार्य करण्याचं आश्वासित केलं असताना त्या दिवशी SP म्हणाले असते की तुम्ही मिरवणूकच काढू नका, आम्हाला म्हणायला पाहिजे होतं शांतता कमिटीच्या बैठकीत तुम्ही मिरवणूकच काढू नका, असं जर म्हटले असतं आम्ही काढतही नव्हतो.
शांतता समितीचे सदस्य होते.
पण तसं काही ते म्हणजे नाही, लेखी आम्हाला दिलेलं आहे.
सदस्य.
किंवा कुठल्याही प्रकारे आमच्या मिरवणुकीमध्ये गैरवर्तन कुठल्याही कार्यकर्त्याकडून किंवा कुणाकडूनही झालेलं नाही आणि कुठल्याही कुणाचीही तक्रार आमच्या जयंती मंडळाच्या विरोधामध्ये पोलीस स्टेशनला आलेली नाही. त्यामुळे जे गुन्हे दाखल केले आहेत ते तात्काळ वापस घ्यावे अशी आमची मागणी आहे.
धन्यवाद.
आता काय
आम्ही त्याला घ्या म्हणाले तुम्हाला.
काढा की काढा की घेतल्यावर निघते की काय, तुम्ही बी घ्या.
आणि कोण घ्यायचं?
फोटो घ्यायला तुम्हाला बघून मला हेच घेऊ लागलो. तुमचं काय सांगा, इकडे घ्या उद्या. मला गरज नाही हो मोबाईल. किती उशीर करायचं?